Audio Jungle. Audio Jungle.
त्याचा उल्लेख मी का केला आणि त्याला कारण आहे, त्याला कारण परवा कुणीतरी सांगितलं एका अधिकाऱ्याने सांगितलं मला की साखरवाडीला काहीतरी सभा झाली आणि त्या साखरवाडीच्या सभामध्ये राज्य सरकारच्या एका नेत्याने रामराजेंच्यावर हल्ला केला. मला काही समजलं नाही. त्यांनी हल्ला केला. हल्ला करत असताना अनेक गोष्टी सांगितल्या. त्यांनी सांगितलं की रामराजेंना मी आमदार केलं. म्हणजे गमतीची गोष्ट आहे. रामराजेंना आमदार केलं, पक्षाचा अध्यक्ष मी, कुणाला तिकीट द्यायचा अधिकार माझ्याकडे. ज्यांनी रामराजेला आमदार केलं सांगितलं त्यांनाही पहिलं तिकीट मी दिलं. शासन मंत्रिमंडळामध्ये आम्ही लोकांनी घेतलं आणि त्यांनी सांगावं रामराजेंना मीच केलं. माझं नशीब चांगलं आहे. त्याचं असं सांगितलं होतं की पवार साहेबांना सुद्धा मी सांगू किती बोलावं, कसं बोलावं याच्या संबंधी योग्य नाही आहे. एकमेकाचा राजकीय मतभेद असतात, पण एकमेकाचा सन्मान ठेवायचा असतो. रामराजे हे विधिमंडळ सभासद होते. ही पदं असतात, पदाची प्रतिष्ठा ही ठेवायची असते. पदाची प्रतिष्ठा आपण ठेवली, व्यक्तीची प्रतिष्ठा आपण ठेवली तर लोक आपल्याबद्दल सुद्धा त्याच भावनेनं बघत असतात. आणि जर आपण उगीचच कुणाच्या टीका टिप्पणी करत तर आपल्याबद्दल लोक कदाचित कोणी जाहीर बोलणार नाही, तर आपल्याबद्दलचा बघण्याचा दृष्टिकोन त्यांचा अतिशय वेगळा होईल. आणि त्यामुळे ही काही गोष्ट खरी नाही. रामराजे पहिल्यांदा आमदार झाले ते अपक्ष स्वतःच्या कर्तृत्वानं कुणाच्याही मदतीशिवाय त्यामधून ते झाले. आणि नंतरच्या काळामध्ये मी आत्ता सांगितल्याप्रमाणे पक्षाची स्थापना झाली, त्यांनी आम्हाला तातडीने सांगितलं की ही तुमची भूमिका, तुमचा विचार आम्हा सगळ्यांना मान्य आहे आणि आमच्या सगळ्यांची शक्ती तुम्हा लोकांच्या पाठीशी राहील, हे सूत्र त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. आणि त्यामुळेच त्यांच्या तिसऱ्या टर्मला सभापती कोणाला करायचं याची चर्चा आम्ही करत होतो, त्यावेळेस सगळ्यांच्याकडून एकच नाव आलं आणि ते म्हणजे रामराजेंचं. त्यामुळे कृपा करून कुणी असं सांगत बसू नये की यांना मी हे केलं, त्याला मी केलं, त्याला ते केलं. त्या गोष्टीच्याकडं अधिक लक्ष देण्याची गरज नाही. आज अनेक गोष्टी या आपल्या सगळ्यांना बोलायची माझी इच्छा होती. महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आली, त्याच्या आधी वर्ष होत असताना लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देशात काय चित्र येईल?